प्रजासत्ताक दिनी देशासाठी बलिदान दिलेल्या वीर सैनिकांच्या पत्नीचा आणि माजी सैनिकांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे सन्मान करण्यात आला.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर कार्यालय इथं शहर अध्यक्ष सुधीर खरडमल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून राष्ट्रीय ध्वजास मानवंदना देण्यात आली. तसंच प्रदेश अध्यक्षांच्या सूचनेवरून आणि शहर अध्यक्ष सुधीर खरडमल यांच्या मार्गदर्शनाखाली संविधानाचं वाचन करून देशासाठी बलिदान दिलेल्या वीर सैनिकांच्या पत्नींचा सन्मान आणि माजी सैनिक यांचा सत्कार शहर अध्यक्ष सुधीर खरडमल आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी बोलताना खरडमल म्हणाले की, सर्वप्रथम मी सर्वांना 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचं संविधान अंमलात आलं आणि भारत हे एक प्रजासत्ताक गणराज्य राष्ट्र म्हणून नावारूपास आलं. भारत हा देश विविधतेनं नटलेला असला तरी त्यातील एकताच आपली खरी ताकद आहे. आपली लोकशाही बळकट करणारी हीच ताकद टेकून देऊन देशाला विकासाच्या नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, तरच आपली लोकशाही आणि भारतीय संस्कृती वृद्धिंगत होऊन जगाला अधिक दिशादर्शक ठरणार आहे. हे प्रजासत्ताक गणराज्य निर्माण करण्यासाठी अहोरात्र काम केलेल्या सर्व थोर महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करून भारतीय दिन चिरायू हो अशी मनोभावना व्यक्त करतो. यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरडमल, माजी अध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर मनोहर सपाटे, प्रदेश प्रवक्ते इवन बेरिया, प्रदेश महिला उपाध्यक्षा नलिनी चंदेले, कार्याध्यक्ष नाना काळे, सेवादल प्रदेश उपाध्यक्ष सिकंदर गोलंदाज, गोविंदराव एकबोटे, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, प्रदेश सरचिटणीस वैद्यकीय विभाग राहुल बोळकोटे, प्रदेश चिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, महिला अध्यक्ष सुनीताताई रोटे, लताताई ढेरे, मनीषाताई माने, सिया मुलाणी, रेखा सपाटे, सुप्रिया लोमटे, सुनीता दळवी, कामगार सेल अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, अल्पसंख्याक अध्यक्ष वारिस कुडले, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जावा, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष जावेद चिखलकर, जावेद खैरदी, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, ओबीसी सेल कार्याध्यक्ष मुसा अत्तार, युवती अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण, खजिनदार सुनील इंगळे, शहर उपाध्यक्ष प्रमोद भवाळ, VD Gaikwad, Baliram Edke, Birappa Bangar, Rohit Khilare, प्रदेश सचिव सोशल मीडिया विभाग मिलिंद गोरे, उद्योग व व्यापार सेल अध्यक्ष संपन्न दिवाकर, शहर सरचिटणीस सुरेश कुंभार, रामप्रसाद शागालोलू, राजासाब शेख, अजित पात्रे, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड, अल्पसंख्याक विभाग प्रसिद्धी प्रमुख लाडजी नदाफ, नूर नदाफ आदींची उपस्थिती होती.